श्णु। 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 ले ले। आज सगळ्यात आनंदाचा दिवस दिवसांच्या एकनाथी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शेळगाव शहराची नगर परिषद निवडून आलेली आहे नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून मुंडे आज या ठिकाणी निवडून आले हा आमच्या आयुष्यातील खूप आनंदाचा क्षण कारण आम्ही आम्ही ज्या दिवशी प्रवेश केला आणि शिंदे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला त्या दिवशी हा विजय निश्चित झालेला होता कारण शेवगावच्या जनतेचा विश्वास हा ठाकरे कुटुंबावर आणि मुंडे कुटुंबावर नक्कीच आहे त्यामुळे शेवगाव शहरातल्या शेवगा तालुक्यातल्या पाचघडी तालुक्यातल्या लोकांना की काकडे संपले काकडे संपले नाही काकडे मुंडे आणू शकतात जनतेने त्यांना दाखवून दिलं आणि म्हणून आज माया अरुण मुंडे नगराध्यक्ष म्हणून बहुतेक नगरसेवक या ठिकाणी त्याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन पुढच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुमची धनुष्यबाण आणि शिंदे गटाची काय तयारी असत शेवगाव तालुक्याचा निकाल शिंदे साहेबांच्या बाजूने लागला त्याआधी शेवगाव तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल सुद्धा शिंदे साहेबांच्या ना बाजूने लागणार आणि शेवगाव तालुका हा धनुष्यबाण मय होणार आहे एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो ऐन वेळी केलेलं नियोजन हे कसं म्हणजे कसं तुमच्या पत्त्यावर पडलं या नियोजन चर्चा आणि त्याला त्याला नाही सांगितलं की तुम्ही सेनेमध्ये प्रवेश करणार आहात आमच्या बरोबर राहणार आहात तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्येच तुम्ही हा प्रवेश करा माझ्या उपस्थितीत करा त्याचा फायदा नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदाला तुम्हाला पदा तुम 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 म्हणजे शिंदे गटाला एक तालुका नाही तर दोन दोन तालुके आता तुमची जबाबदारी शेवगाव आणि पातर्डीची त्याच्यासाठी तुम्ही काही प्लॅन काही आहे का तयार तुमच्या शेवगाव शेवगाव आणि पाथर्ड या दोन्ही तालुक्यासाठी जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आता होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये आम्ही प्लॅनिंग सुरू केलेलं आहे आणि ते प्लॅनिंग आम्ही आता शिंदेसाहेबांसमोर मांडणार आणि शेवगाव तालुक्या शेवगाव आणि पानथर्डी तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये शिंदे साहेबांचं सा वर्चस्व या ठिकाणी निर्माण करणार पाणी पाण्याचा प्रश्न शेवगावचा आणि एम आय डी सीचा प्रश्न आहे याच्यावर आता पुढची रणनीती काय शेवगाव शहरातल्या लोकांनी ज्या विश्वासाने जो विश्वास आमच्या माझ्यावर ठाकरे साहेबांवर आणि अरुण खोवर दाखवला नक्कीच शेवगाव शेवगाव लो शहरातल्या लोकांना कधीही पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही पाण्याचा प्रश्न किमानचा प्रश्न हा आम्ही आता तातडीने सोडवणार आहोत okay.